टाकळी सिकंदर येथे कारमधून गोवा दारू जप्त; वाहनासह पावणेतीन लाखांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने शनिवारी पहाटेच्या सुमारास टाकळी सिकंदर तालुका मोहोळ येथे एका कारमधून गोवा राज्य निर्मित विदेशी दारूचा साठा जप्त केला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धामेकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक व उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या पथकाने पार पाडली.